या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचं दुसऱ्या दिवशीचं महत्त्व समजून घेणार आहोत. 4 ऑक्टोबर 2024 ला आहे. या दिवशी देवीचं रूप आहे ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी म्हणजे कठोर तपस्या आणि आचरण करणारी देवी. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि दुसऱ्या हातात कमंडळ आहे. या ब्रह्मचारिणी देवीचा आराधना आणि पूजनाने तुम्हाला भक्ती आणि शक्तीचा प्राप्ती होते. हजारो वर्ष तपस्या केल्यानंतर या देवीला ब्रह्मचारिणी या नावाचं प्राप्ती झालेलं आहे. खूप कठोर तपस्या करून या ब्रह्मचारिणी देवीने शिवाला प्रसन्न करून घेतलेल्या. ब्रह्मचारिणीच्या आशीर्वादाने जप, तप, त्याग, शांती, पीस, हार्मनी, धैर्य याची प्राप्ती होते. या दिवसाचा रंग आहे हिरवा. त्याचप्रमाणे आजचा नैवेद्य किंवा या दिवशीचं नैवेद्य साखर आहे. या दिवशी कुठला मंत्र म्हणावा लागेल? ओम देवी ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा जप 108 वेळा करा. दुसरा मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जगज्जननी कल्याणी अंबे जगदंबेचा सर्वांवर सुख शांती समृद्धीचा वर्षाव असो आणि माझ्यातर्फे सगळ्यांना नवरात्रीचे परत एकदा शुभकामना.